नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण एक नवीन चॅप्टर या ठिकाणी घेऊन येणार आहोत, गणितीय सूत्राचे अंदाजीकरण. आणि हे गणितीय सूत्राचे अंदाजीकरण या चॅप्टर विषयी माहिती किंवा असा चॅप्टर तुम्हाला यापूर्वी गणित या विषय शिक शिकताना कुठंच याचा काही उपयोग झालेला नाहीये किंवा याचा तुम्हाला काहीच माहिती नाही. किंवा आता बरेच चॅप्टर असे आहेत आपले की इयत्ता सहावीच्या इयत्तेमधील इथं मॅथमध्ये चॅप्टर आहेत, मग त्या मॅथमध्ये सहावीचे काही चॅप्टर आहेत, मग म्हणजे ते सहावीच्या पुस्तकात पाहायला मिळतील. पण असा हा चॅप्टर आहे की हा कुठंच पाहायला मिळणार नाही, गणितीय सूत्राचे अंदाजीकरण. बघा अतिशय सोपं आहे आणि त्याच्यामधला स्वाध्याय दहा पॉईंट एक आज पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Education for all या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल की नवीन व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. चला तर अगदी वेळ न दडवता लगेच आपण सुरू करूया. बघा आता स्वाध्याय दहा पॉईंट एक मधलं पहिलं उदाहरण या ठिकाणी पाहूया. तत्पूर्वी हे अंदाजीकरण काय असतं याच्याबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊया. आता कधी पण बघा एखाद्या दुकानामध्ये आपण गेलो, समजा एखादी वस्तू आहे, एखादी वस्तू जर असेल आणि ती वस्तू जर पाचशे समजा पाचशे दहा रुपयाला असेल, पाचशे दहा रुपयाला, तर मग काय करतो आपण, कधी कधी म्हणतो बघा, आपण जरी म्हणत नसलो तरी आपले मम्मी पप्पा जर असतील तर ते बोलत असतील की पाचशे दहा कशाला, वरचे दहा कशाला, राऊंड फिगर करून टाका, म्हणतात का नाही, राऊंड फिगर. राऊंड फिगर म्हणजे पाचशे पाचशे करून टाका, जाऊ द्या. म्हणजे राऊंड फिगर म्हणजे पाचशेच का, तर नाही, म्हणजे याच्या जवळची की म्हणजे वरचे दहा सुट्टे कशाला द्यायचे, एकदम बंदे आपण काय करूया पाचशे देऊया राऊंड फिगर. आणि मग कधी कधी जर समजा त्या वस्तूची किंमत जर असं असेल की सहाशे ऐंशी, तर मग त्यावेळेस काय होतं की याचा राऊंड फिगर सहाशे रुपयाला ऐंशी रुपये तर कमी करू शकणार नाही, तो ऐंशी रुपये कम कमी करणार नाही. मग आता याची राऊंड फिगर मग आपण सातशे रुपये देणार का त्यांना, नाही देणार. मग याचं काय करतो आपण, सहाशे पन्नास घ्या, जाऊ द्या वरचे तीस करा, सहाशे पन्नास राऊंड फिगर सहाशे पन्नास घ्या. असा हा राऊंड फिगर हा शब्द वापरतो, म्हणजे वरचे सुट्टे न देता आपले बंदे देणे. मग आता इथे या संख्येचे हे वरचे सुट्टे न घेता एकदम बंदे बंद्या संख्या घ्यायच्या. बंद्या संख्या म्हणजे पूर्ण संख्या घ्यायच्या, दशांश चिन्ह काढायचं आणि पूर्ण संख्या घ्यायच्या. कशा घ्यायच्या, काय घ्यायच्या, अगदी सोपं आहे, तुमच्या लगेच लक्षात येईल. बघा आता दोन पॉईंट सत्तावीस ला एकशे एकोणपन्नास पॉईंट नऊ तीन ने गुणल्यास अंदाजे उत्तर काय येईल. आता आपण नीट पाहायचं, उत्तर जर बघितले पर्याय एक दोन तीन चार तर हे पूर्णांकामध्ये आहेत, म्हणजे ते दशांश आहे का नाही, म्हणजे मग आता यांचा गुणाकार करताना या सुद्धा पूर्णांकामध्ये करायचं. कसं असतं बघा, याच्यासाठी एक प्राथमिक हे असतं की जर दशांशाच्या पुढं दशांशाच्या पुढं शून्य ते चार अंक असतील, दशांशाच्या पुढं शून्य ते चार अंक असतील तर मागची संख्या घ्यायची. मागची म्हणजे मागची म्हणजे कशी की बघा, समजा जर असं असेल दोन पॉइंट चार असं असेल, याचा दशांश चिन्ह काढायचं आणि पूर्णांकामध्ये घ्यायची संख्या. दशांशाच्या पुढे किती? चार आहे, शून्य ते चार आहे, तर मग याच्या ऐवजी आपण दोन घ्यायचं. संख्या जशी तशी घ्यायची, पुढच्याचा काही विचार करायचा नाही. शून्य ते चार पर्यंत असेल तर जरी इथं शून्य असलं तरी ते दोनच येणार, जरी इथं एक असलं तरी पण दोनच येणार, जरी इथं दोन असलं तरी पण दोनच येणार, जरी इथं तीन असलं तरी पण दोनच येणार. चारचं तर पाहिले आपण. शून्य दशांशाच्या पुढं शून्य ते चार पर्यंत असेल तर दोनच, ही मागची संख्याच घ्यायची, इथली संख्या जी आहे तीच घ्यायची. आणि जर बघा, जर पाच ते नऊ पर्यंत संख्या असेल, पाच ते नऊ पर्यंत संख्या असेल तर मात्र या संख्येच्या पुढची संख्या घ्यायची. कशी की दोन पॉइंट दोन पॉइंट पाच दोन पॉइंट पाच असेल तर याच्या बदल्यात काय घ्यायचं, तर याच्या पुढची संख्या तीन घ्यायची. जर इथं दोन पॉइंट सहा असतं तरी पण तीन घ्यायची, जर दोन पॉइंट सात असतं तरी पण तीन घ्यायची, दोन पॉइंट आठ असेल तरी पण तीन, आणि दोन पॉइंट नऊ असेल तरी पण या दोनच्या पुढची, याच्या पुढची बरं का, तीन कुठली घ्यायची तर ह्या दोनच्या पुढची घ्यायची. म्हणजे लक्षात आलं, शून्य ते चार पर्यंत असेल तर ही मागची संख्या जशी आहे तशीच, आणि शून्य पाच ते नऊ पर्यंत असेल तर या मागची जी संख्या इथं पॉईंटच्या अगोदरची त्याच्या पुढची संख्या घ्यायची, म्हणजे दोनच्या ऐवजी तीन. आता एक दोन चार उदाहरणं सम-, घेतल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल की हे कसं करायचं. ओके, की दोन पॉईंट सत्तावीस ला एकशे एकोणपन्नास पॉईंट नऊ नाईन थ्री ने गुणल्यास काय येईल. बघा आता, आता आपण काय करतो, अं, गुणाकार करताना मोठी संख्या वर लिहितो आणि छोटी संख्या खाली लिहितो, त्याच पद्धतीने या ठिकाणी करायचंय. मग आता आपण मोठी संख्या ही आहे, मग काय करूया, हे आपण वर लिहूया. मग आता हे, आता मी तुम्हाला काय सांगितलं होतं, दशांशाच्या पुढं जर पाच पासून नऊ पर्यंत असेल तर मागची संख्या राहते. आता सर इथं दोन आहेत ना, त्र्याण्णव आहे, याचा विचार करू नका. इथली संख्या पहा, इथली संख्या काय आहे, नऊ आहे. मग नऊ म्हणजे पाच ते नऊ मध्ये आहे, म्हणजे इथं मागं काय येईल, याच्या पुढची संख्या म्हणजे एकशे एकशे पन्नास येईल. काय येईल, एकशे पन्नास येईल. आणि इथं दोन पॉईंट सत्तावीस आहे, दोन पॉईंट टू सेवन आहे, तर याच्यासाठी आता इथं दशांशाच्या पुढं काय आहे, दोन आहे. मग मी काय सांगितलं होतं, शून्य ते चार पर्यंत संख्या असेल तर ही मागची संख्या तीच राहते, म्हणजे इथं दोनच राहतं, हे दोन, आणि या दोन्हीचा काय करायचं आपल्याला गुणाकार करायचा. किती आला, पंधरा दोन्ही तीस, म्हणजे तीनशे. म्हणजे पर्याय नंबर या ठिकाणी काय येईल, एक येईल.
आलं लक्षात? बघा विद्यार्थी मित्रांनो, दुसरं गणित आहे त्र्याण्णव पॉईंट चार पाच ला शून्य पॉईंट शून्य एक पाच ने भागल्यावर अंदाजे उत्तर काय येईल असं आहे. पाहूया आता एक भागाकाराच्या स्वरूपातलं उदाहरण, अंदाजे उत्तर काय येईल. तर बघा इथं आहे त्र्याण्णव पॉईंट चार पाच भागिले झिरो पॉईंट झिरो एक पाच असं आहे. मग आता या ठिकाणी काय करायचं, दशांश चिन्ह काढून टाकायचं. दशांश चिन्ह काढताना कसं करायचं हे आपण पाहिलंय की इथं त्र्याण्णव पंचेचाळीस भागिले पंधरा. मग या ठिकाणी या ठिकाणी काय केलं, दशांश चिन्ह काढले. मग दशांश चिन्ह काढल्यावर काय करावं लागतं, दशांश चिन्हाच्या पुढे इथं दोन अंक आहेत, दोन अंक आहेत तर मग खाली एकावर दोन शून्य आणि खाली इथं दशांशच्या पुढे तीन अंक आहेत म्हणजे एकावर तीन शून्य. या पद्धतीने या ठिकाणी आपण देऊ शकतो. हे शून्य कटलं, हे शून्य, हे शून्य कटलं, हे शून्य. आता पंधराने याला भागू शकतो आपण, पंधरा सखी नव्वद, तीन उरले, इथं झाले चौतीस, पंधरा दोन्ही तीस, चार उरले, इथं झाले पंचेचाळीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस. काय उत्तर आलं, सहाशे तेवीस गुणवले हे दहा बरोबर सहा हजार दोनशे तीस हे उत्तर येतं. मग सहा हजार दोनशे तीस, मग आता पर्यायामध्ये तर सहा हजार दोनशे तीस नाहीये, मग सहा हजार दोनशे तीस कोणत्या संख्येला जवळ आहे इथं, तर या ठिकाणी सहा हजाराला ते जवळ आहे. सहाशे खूप लांब आहे याच्यापासून, जवळची संख्या घ्यायची आणि या पद्धतीने या ठिकाणी उत्तर काढायचं. बघा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता तिसरं उदाहरण पाहणार आहोत आपण. तीन पॉईंट शून्य शून्य तीन गुणवले पंधरा अधिक शून्य पॉईंट एक दो शून्य पॉईंट शून्य एक दोन तीन plus five point zero zero two five seven five या पद्धतीने आहे. तर ही एक पदावली आहे. आता नीट पाहिलं आपण उत्तरामध्ये तर सगळे पूर्णांकामध्ये उत्तर दिले आहेत, म्हणजे दशांश इथं कुठं दिसत नाहीये, त्याच्यामुळं या ठिकाणी आपण याचा सुद्धा दशांश काढायचा आणि ती पदावली सोडवायची. कसं करायचं बघा आता, हे आता इथे लिहितो मी अजून बघा की हे तीन पॉईंट शून्य शून्य तीन आहे, याचं काय की दशांश चिन्ह काढून टाकायचं, म्हणजे दशांशाच्या पुढे इथं काय आहे, शून्य आहे. शून्य असेल तर एक ते चार पर्यंतच्या संख्या असतील, शून्य ते चार पर्यंतच्या संख्या असतील तर हीच संख्या राहते, आणि पाच ते नऊ पर्यंतच्या पुढं संख्या असतील तर याच्या पुढची संख्या येते. मग इथं शून्य आहे म्हणजे इथं काय राहणार, तीनच गुणवले हे पंधराला पंधराच अधिक इथं पण काय द शून्य पॉईंट शून्यच आहे, शून्य असल्यामुळे ही संख्या ही संख्या म्हणजे इथं शून्य आहे म्हणजे शून्यच राहणार, प्लस आता पाच पॉईंट शून्य आहे म्हणजे तिथं पण शून्यच आहे, पाच ते नऊ पर्यंतची संख्या नाहीये, हा दशांशाच्या पुढं म्हणतोय मी. मग दशांशाच्या पुढे शून्य असल्यामुळे इथं पण हीच संख्या राहणार. हीच म्हणजे कोणती? पाच ही संख्या राहणार. मग आता माहिती आहे आपल्याला काय करायचं. आता या ठिकाणी काय करायचं, यांचा गुणाकार करायचा. पंधरा त्रिक पंचेचाळीस अधिक पाच, या शून्याला काही किंमत नाही म्हणून शून्य आपण या ठिकाणी घेतलं नाही. आणि पंचेचाळीस अधिक पाच बरोबर काय आलं? पन्नास. या ठिकाणी हे पन्नास हे उत्तर येतं. बघा कसं घ्यायचं, दशांश चिन्हाच्या पुढं काय आहे त्याच्यामुळे आपण तीच ठेवली का त्याच्या पुढची घेतली. हे आता सगळं इथं शून्य आहे, इथं शून्य आहे म्हणजे त्याच संख्या राहिल्या. इथं पण शून्य, जर इथं पाच असतं सहा असतं तर इथं सहा आलं असतं, म्हणजे याच्या पुढची संख्या आली असती. जर इथं समजा सहा सात आला असतं ते इथं चार आलं असतं, कारण दशांशाच्या पुढं पाच ते नऊ असल्यावर पुढची संख्या येते. परंतु इथं काहीही नाहीये, शून्य शून्य असल्यामुळं त्याच संख्या राहतील आणि उत्तर या ठिकाणी आपलं येईल. बघा या ठिकाणी चौथं उदाहरण पाहणार आहोत आपण. वीस पॉईंट झिरो तीन आणि अठरा पॉईंट झिरो एक यांचा गुणाकार दशांश चिन्ह विरहित पूर्णांकात लिहा. वीस पॉईंट झिरो तीन आणि अठरा पॉईंट झिरो पाच यांचा गुणाकार दशांश चिन्ह विरहित पूर्णांकात लिहा. या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. म्हणजे आता दशांश दशांश चिन्ह विरहित पूर्णांकात म्हणजे काय की दशांश चिन्ह काढून टाका आणि त्यांचा काय करा, गुणाकार करा. मग आता दशांश चिन्ह काढताना आपण नियम बघितलाय काय, वीस पॉईंट झिरो तीन आहे. आता वीस पॉईंटच्या पुढे झिरो आहे, मग झिरो असल्यानंतर शून्य ते चार असेल तर तिथं काय असतं, आता वीस पॉईंट झिरो तीनच्या ऐवजी काय येतं मग इथं वीस येतं. आणि इथं अठरा पॉईंट झिरो एक म्हणजे इथं सुद्धा शून्य आहे, शून्य ते चार या संख्या तिथं म्हणजे हीच संख्या राहते, म्हणजे इथं सुद्धा काय राहतं हेच राहतं. आणि गुणवले अठरा. मग यांचा काय करायचा गुणाकार, दोन्हीचा गुणाकार करायचा. अठरा दोन्ही छत्तीस म्हणजे किती आला तीनशे साठ. पर्याय नंबर एक. अतिशय सोपं आहे हे, फक्त दशांश चिन्ह का काढायचं लक्षात आले की लगेच लक्षात येतं तीनशे साठ. ओके, या ठिकाणी पाचवं उदाहरण पाहत होतो आपण. बघा दिलेल्या संख्या निकटतम दशांशात पूर्ण करून सोपे लिहा. निकटतम दशांशामध्ये आता बघा निकटतम दशांशामध्ये म्हणजे काय असतं, आता हे याचं तुमचं स्थानिक किंमत माहित पाहिजे. आता समजा हे आता हेच घेऊया, आता ही संख्या घेऊया पाच पॉईंट नाईन टू सेवन. हा दशांश दश, दशांश चिन्हाच्या पुढची पहिली संख्या ती असती दशांश, त्याच्या पुढची असती शतांश, त्याच्या पुढची असती सहस्त्रांश किंवा हजारांश, सहस्रांश किंवा हजारांश असती. ही ही पहिली दशांश, ही शतांश आणि सहस्त्रांश. लक्षात घ्या, दशांश, शतांश आणि सहस्त्रांश. मग आता आपल्याला काय विचारलं त्यांनी, निकटतम दशांशात पूर्ण करा. दशांशात पूर्ण करा म्हणजे इथं पूर्ण करायची, इथं पूर्ण करायची. जो काय बदल होणार आहे म्हणजे पुढच्या संख्या गायब होणार आहेत, म्हणजे पुढच्या संख्या आपण घेणार नाही, पण पुढच्या संख्या न घेतल्यास इथं काहीतरी बदल होईल, एक तर तीच राहील किंवा याच्या पुढची संख्या येईल. हे करायचे आपल्याला. मग आता हे बघा, हा लक्षात घ्या, दशांश, शतांश आणि सहस्त्रांश. मग आता कसं करायचं, तर आता हे एक पॉइंट झिरो चार आहे, तर मग त्याचं कसं करायचं, इथं पूर्ण करायची संख्या इथं. मग आता इथं या या संख्येच्या पुढं चार आहे, मग शून्य ते चार असेल तर हीच संख्या इथं राहते, शून्य ते चार असेल तर. मग याचं काय येईल की ह्याचं हेच येईल, कारण इथे चार असल्यामुळं, कारण दशांश दशांश आहे, हा एक दशांश स्थान आहे, हे काय दशांश स्थान आहे आणि दशांशातच बदल करायचा आपल्याला. इथं एक मध्ये बदल करायचा नाही, इथंच बदल करायचा म्हणजे तेच. आणि इथं पाच पॉईंट नाईन सेवन टू आहे, तर मग इथं काय करायचं, आता इथं बदल करायचा आपल्याला. मग इथं सात आहे, इथं बदल करायचा आपल्याला, इथं सात आहे. मग मी काय सांगितलं होतं, पाच ते नऊ पर्यंत जर संख्या असेल, पाच ते नऊ पर्यंत जर इथं संख्या असेल तर याच्या पुढची संख्या इथे येते. मग याच्या पुढची संख्या येते म्हणजे काय होतं, याच्या पुढची संख्या इथं काय येते, नऊच्या पुढची दहा, दहा तर घेता येत नाही, दहाशी शून्याचा तो हातचा आला इकडे एक, इथं झाले सहा, म्हणजे इथं काय झालं सहा पॉईंट शून्य. इथं नऊच्या पुढची दहा घ्यायची, दहाला दहा घेता येत नाही, इथं दोन दोन अंकी संख्या होती, दहाशी शून्याचा एक हातचा इकडे हे झाले सहा. कशामुळे इथं जास्त घेतलं, कारण इथं पाच पर्यंतची संख्या आहे सात मधली, मग सात असल्यावर याच्या पुढची संख्या घ्यायची असते म्हणजे हे सहा. मग आता काय करायचं इथं यांचा गुणाकार सहा एक सहा पॉईंट शून्य, म्हणजे पर्याय नंबर काय येईल दोन नंबर. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने सोडवता येईल. बघा आता पुढचं उदाहरण पाहत आहोत आपण. चार हजार चारशे छप्पन ही संख्या जवळच्या हजारात पूर्ण करा. जवळच्या हजारात म्हणजे आता बघा चार हजार चारशे छप्पन्न जवळच्या हजारामध्ये म्हणजे चार, हे चार हजार आहे. मग ही संख्या आता चार हजारच्या पुढे आहे, समजा चार हजार चारशे, ही संख्या चार हजाराला जवळ आहे का याच्या पुढची संख्या पाच हजाराला जवळ आहे?
कशाला जवळ आहे? तर मग आता इथं काय सांगितलं होतं मी तुम्हाला की शून्य ते चार पर्यंतची संख्या असेल तर ती मागची संख्या आहे तेच धरायचं, आणि जर पाच ते नऊ पर्यंतची संख्या असेल तर पुढच्यामध्ये. मग आता हजारामध्ये म्हणजे एकक दशक शतक हजार इथं पूर्ण करायची आपल्याला, म्हणजे बदल इथं होणार आहे, एक तर हेच राहणार किंवा याच्या पुढची येणार. मग ते ठरवण्यासाठी काय करायचं, त्याच्या पुढची संख्या बघायची. इथे चार आहे, शून्य ते चार आहे, शून्य ते चार असल्यामुळं मी काय सांगितलं होतं, हीच संख्या राहते, हीच संख्या राहते म्हणजे हे चारच आणि बाकी पुढे शून्य, म्हणजे चार हजार चारशे छप्पन ही चार हजाराला जवळ आहे, पाच हजाराला जवळ नाही. कारण पाच हजाराला जवळ असण्यासाठी इथं काय पाहिजे होतं, इथं पाच असतं तर मग हे पाच हजाराला जवळ आले असते, पण इथं चार असल्यामुळे ही चार हजाराला जवळ आहे, म्हणजे पर्याय नंबर दोन या ठिकाणी येईल. अतिशय सोपं. या ठिकाणी बघा गणितीय सूत्राच्या अंदाजीकरणामध्ये स्वाध्याय दहा पॉईंट एक याच्यामधलं आता सातवं उदाहरण पाहत आहोत आपण की दोन पॉईंट झिरो पाच प्लस एक पॉईंट झिरो एक गुणवले दोन पॉईंट नऊ नऊ ची सर्वात जवळची किंमत कुठली, म्हणजे याचा अर्थ अंदाजे उत्तर. आता पर्यायामध्ये पाहायचं पूर्णांकामध्ये, म्हणजे याचा अर्थ काय, याचं दशांश चिन्ह काढायचं आणि त्यांचं ती पदावली सोडवायची. मग बघूया आपण आता की दोन पॉईंट झिरो फाईव्ह प्लस एक पॉईंट झिरो एक गुणवले दोन पॉईंट नऊ नऊ असं आहे. तर पाहूया आता मग दशांश चिन्ह काढायचं आहे. मग आता बघा इथं शून्य, दशांशाच्या पुढे शून्य, म्हणजे जर शून्य ते चार पर्यंत संख्या असेल तर हीच संख्या राहते, म्हणजे दोन प्लस इथं पण दशांशाच्या पुढे शून्य म्हणजे इथं पण हीच संख्या राहील, गुणवले दोन पॉईंट नऊ आहे इथं नऊ, म्हणजे पाच ते नऊ पर्यंतची संख्या असेल तर मागच्या संख्येची पुढची संख्या येते, मग दोनच्या पुढची तीन. आता करता येईल आपल्याला. आता या ठिकाणी बऱ्याच जण चुका करतात, काय करतात, पहिल्यांदा प्लस करतात, परंतु ही आता पदावली आहे, पदावलीमध्ये अगोदर गुणाकार करायचा असतो, म्हणजे दोन अधिक हे तीन बरोबर काय येईल पाच, पर्याय नंबर दोन हे उत्तर येईल. बऱ्याच जणांनी काय करतात, दोन आणि एक तीन, तीन त्रिक नऊ हा पर्याय करतात, परंतु ते चुकतं. पदावलीमध्ये अगोदर गुणाकार करायचा हे नियम आपण शिकलेलो आहोत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी दहाव्या चॅप्टरचं स्वाध्याय दहा पॉईंट एक मधले एक ते सात उदाहरणं या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये दहा पॉईंट दोन चे उदाहरणं या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.